आली. हो, ही पहाट उद्याच्या येणाऱ्या सूर्याची पहाट आहे. ही पहाट तुमची मुलं उद्या उच्च विद्या विभूषित होऊन कोलंबिया सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकतील, ही त्यांच्या त्या पेटणाऱ्यातल्या ज्योतीतली पहाट आहे. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, क्या बात आहे यार, असंच राहू दे, जाताना हजार एक्स्ट्रा देईन तुला. जोरदार टाळ्या भाऊसाठी झाल्या पाहिजेत. पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. आली की नाही ताई? जोरात मग हात वर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ताई जेवल्या का नाही? जय भीम असला लेचा पेचा नसतो. तिकडं पण तायांनो, मी कार्यक्रम तायांसाठी करतो आणि बाबासाहेबाचा पुरुषांपेक्षा स्त्रियांवर जास्त विश्वास होता, लक्षात ठेवा, कारण स्त्री घर सांभाळते. तुमच्यावरही गाणी म्हणणार आहे मी, पण सगळे जिथे उपस्थित सगळ्या सगळ्यांचे हातवर पाहिजे, सगळ्यांचे हातवर, सगळ्यांचे. ये बात इकडे आमचे बांधव पण हातवर सगळ्यांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. इकडं काय असे बसलेत, हा काय शान आहे का यांनी सांगितल्यावर आम्ही जय भीम म्हणायचं. जयंतीला कुणी बी शाना नसतं, सगळे एकत्र कार्यकर्ते असतात सगळे, आहे की नाही? आणि म्हणून वामनदादा म्हणतात, पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. मला आवडणारा माझा सगळ्यात मोठा फॅन माझ्या समोर उभा आहे, म्हणून मला इतकं मस्त वाटतंय गाणं म्हणायला. शिवतेज राजहंस इकडंच समोर उभा आहे, एकदम गोड लेकरू. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. इकडे ढोलकी बिलकी जरा मॉनिटरमध्ये जरा वाढवा फक्त. हन चांदाची चांदणी ही जेवून खाली, वारा भीमाला खाली जोरसे. पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. पहाट झाली Prabha Mhanali Bhim Jayanti आली. Hello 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 hello, आवाज फक्त मॉनिटरचा मागे कमी नको करूस, तेवढाच ठेव. सगळ्यांचा हात वर करून पुन्हा एकदा जय भीम, जय भीम. अरे चांदाची चांदणी ही जेवून खाली पारा भीमाला लाली. जोर से ये बा, सगळे हात वर करून मागे पण इकडे पण आमचे बांधव सगळे ये बा. घरी करी कोणी पुरणाची पोळी, गीत कुणी ओठी भीमाचे घोळी. फोटोपाशी बसून कोणी, फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. दोन मिनिटं डोळे बंद करा आणि विचार करा, आपल्या आयुष्यात बाबासाहेब नावाचा सूर्य उगवलाच नसता तर आज आपली अवस्था काय असते? कधी कधी बाबासाहेबांसारखा इतका मोठा महान विजेता योद्धा जेव्हा ते त्यांचं महापरिनिर्वाण झालं तेव्हा बाबासाहेबांची व्हील वाचली की त्यांनी कुणाकुणाच्या नावावर काय काय केलेलं आहे. प्रवीणजी, प्रवीण बनसोडेजी, त्यात बाबासाहेबांनी आपल्या घरदाराच्या नावावरती एकही प्रॉपर्टी केली नाही. बाबासाहेबांनी उभी हयात जे कमावलं ते सगळं त्यांनी पीपल एज्युकेशन सोसायटी आणि पीपल इम्प्रूव्हमेंट ट्रस्ट ह्यांच्या नावे केलं. म्हणजे कोणाच्या? तुमच्या नावावर बाबासाहेबांनी अख्खी प्रॉपर्टी केली. तुमच्यात आहे का हिंमत एखाद गुंठा द्यायची जमीन बिमीन? जमू शकतं का? जमू शकतं का? अजिबात नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळातले अब्जोवधी रुपयांची प्रॉपर्टी तुमच्या नावे केली आहेत. इतके उपकार बाबासाहेबांचे आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांच्या फोटोजवळ कधीतरी बसा, त्यांच्या डोळ्यात बघा, मग तुम्हाला कळेल की खऱ्या अर्थानं प्रामाणिक नेता, प्रामाणिक कार्यकर्ता कसा असायला पाहिजे. चळवळीशी आपण किती प्रामाणिक आहोत आपण स्वतःला विचारलं पाहिजे. आणि म्हणून वामनदादा लिहितात, फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली, फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. आवाज जोरदार. कळलं ना बाबासाहेबांनी काय त्यांनी काय दिलंय आपल्याला, आहे की नाही? हात वर करून जय भीम. इकडचे मागचे बी बाबा जय भीम. फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली, हन चांदाची चांदणी ही येऊन खाली, वारा भीमाला खाली. हे घरी करी कोणी पुरणाची पोळी, गीत कुणी ओठी भीमाचे घोळी. वामनदादा म्हणतात की असाच कैवारी मिळो पुन्हा कोणी, घुसळून देणारा तत्वाच लोणी. हर असेच त्याचे गीत घुमावे, असेच त्याचे गीत घुमावे निळ्या भाळा खाली, असेच त्याचे गीत घुमावे निळ्या भाळा खाली. अन चांदाची चांदणी ही येऊन खाली, वारा भीमाला खाली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. सगळ्यांचे हात वर. बाबासाहेबांवरती कोण कोण प्रेम करतात? हात वर करा. तुमच्या आई वडिलांवरती किती लोक प्रेम करतात? हात वर करा. दोन्ही हात वर. आई वडिलांवर जे प्रेम करतात ते ही तर मधल्यानी केले नाहीत, वृद्धाश्रमात घातले का काय? नाही. हात वर, जोरदार जोरदार टाळ्या. हन चांदाची चांदणी ही येऊन खाली, वारा भीमाला खाली. हा. ए, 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 ए.